नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण शिल्लक असलेल्या कणकेपासून मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. खूप सोपी आहे आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घेणार आहोत. बघू शकता, जास्तही मोठा घ्यायचा नाही. तर याला पीठ लावून आपण पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. तर बघू शकता, छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने जरा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का, तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता, अशा पद्धतीने छान अशी पातळ लाटून घेऊयात पोळी. वेगळी अशी कणिक नाही जी चपातीला आपण वापरतो, मीठ आणि पाणी घालून मळलेली कणिक असते, त्या कणकेपासूनच बघू शकता अशी पातळ लाटून घ्यायची पोळी. याला छान असं आपण भाजून घेणार आहोत लो गॅसवरतीच, याला आलटून पलटून. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपण याला भाजून घेणार आहोत. या ठिकाणी मी सुती कापड घेतलेलं आहे, ते अशा पद्धतीने दाब देऊन त्याला दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. खूप छान आणि लहान मुलांच्या तर आवडीची ही रेसिपी होईल, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदा बनवली तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्की बनवावी लागेल ही रेसिपी. तर अशाच पद्धतीने मी दोन्ही बाजूने देखील याला प्रेस करून भाजून घेणार आहे. तर या ठिकाणी छान अशी कुरकुरीत भाजून तयार आहे, बघू शकता पोळी. तर दोन्हीही बाजूंनी मी अशा पद्धतीनेच भाजून घेतलेली आहे. तुम्हाला थोडेसे लहान बनवायचे असतील तरी देखील चालतील. छान असे कुरकुरीत तयार होतात. तर त्यावरती भरपूर सारं तूप अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तुम्हाला समजलंच असेल ही रेसिपी काय आहे. तर आपण अगदी साध्या कणकेपासून आपण khakra तयार केलेला आहे. खूप छान आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. व त्यावरती ही शेंगदाण्याची चटणी, याचीही रेसिपी लवकरच येईल. ही घरगुती चटणी आहे. तर याच्यावरती भरपूर सारी चटणी टाकून मस्त असं आपण खाणार आहोत. एकदम छान आणि एकदम पटकन होणारी ही रेसिपी आहे. लहान भुकेसाठी तर उत्तम रेसिपी आहे, किंवा घरामध्ये अचानक पाहुणे आले तर त्यांना पटकन ही तुम्ही बनवून देऊ शकता. तर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. बघू शकता किती छान झालेलं आहे, नक्की ट्राय करा.